संबोधित करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन करतो. आज मुंबई नगरीमध्ये विशेषत्वाने मुंबईच्या सुवर्णमध्य ठिकाणी, ज्या ठिकाणी मुंबई डोळ्यासमोर ठेवून जी लोक गावावर मुंबईकडे पादक्रांत झाली, त्या स्वप्नाच्या नगरीमध्ये आज मी आलो आहे. आणि या ठिकाणी विधानसभेचं नेतृत्व जे चार वेळेला करतायत आपल्या सर्वांचं, ते मराठी माणसाचे मानबिंदू आमचे मित्र आदरणीय रामभाई कदम यांचं मी मनापासून चौथ्यांदा निवडून आले चार वेळेला, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. व्यासपीठावर आपल्या सर्वांचे नेते सहकार महर्षी सन्माननीय शिवाजीराव नलावडे साहेब, ज्यांनी सहकार क्षेत्राला एक वेगळा आयाम, एक वेगळी कलाटणी, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सुद्धा अनेक वेळा ज्यांनी लढा दिला, ते आदरणीय शिवाजीराव या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे. ज्यांची आवर्जून आपण वाट पाहतो आहे, अतिशय सर्वसामान्यातून जे पुढे आले, नगरसेवक ते आमदार दिलीप मामा लांडे, मी मनापासून त्यांचाही निवडून आल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना त्यांचं कौतुक करतो. आपल्या सर्वांचा लाडका माणूस दीपक बाबा, खरं तर मी त्यांचा दाजी आहे, ते माझे मेवणे आहेत, बाळासाहेब माझे दाजी आहेत आणि मी यांचा दाजी आहे, म्हणजे असं नातं गोल आहे.
भारी तुमचं मग, तुमचं आपल्या आपल्याच भारी मग.
आपल्या आपल्या शिवायला भारीच असतं नाही, फक्त आपल्याला कधी सोडायचं नसतं. आपण सगळी मंडळी दीपक बाबांच्या पाठीमागे उभे आहोत.
आणि दीपक बाबा एक साई भक्त आहे, ते साई भक्त आणि मी शिव मातीतले. आणि त्यावेळेला असं झालं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री केला, म्हणून महाराष्ट्राची ताकद उभी राहिली. महाराष्ट्र हा सगळ्यात समोर आला. महाराष्ट्र हे प्रगल्भ राज्य आहे. आदरणीय देवेंद्रजी आज मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत, एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा. परंतु आपल्याला मान्य केलं पाहिजे की ही सगळी मंडळी आता व्यासंगतेने समाजाच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काम करतायत. आम्ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर काम करतोय. मी अपक्ष जरी निवडून आलो असेल, पण एकनाथ भाईंनी मला त्याच दिवशी त्याच वेळेला महाराष्ट्रातून मी एकमेव आमदार असा आहे शिवजन्मभूमीचा का ज्यांना हेलिकॉप्टर त्यांनी पाठवलं आणि मला सन्मानाने मुंबईला बोलवलं. त्यांना असं वाटलं की मी माझ्या जिल्हा प्रमुखाला न्याय देऊ शकलो नाही, त्याला तिकीट देऊ शकलो नाही, त्याला मदत करू शकलो नाही. पण नेते असे नेते होत नसतात. देवेंद्र असे देवेंद्र फडणवीस असे नेते झालेले नाही, खूप खालून आले ते. खालून आलेल्या माणसाला जाण असते. मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांबरोबर सुद्धा पाच वर्ष काम केले, दोन हजार चौदा ते एकोणीस, आणि आज पुन्हा एकदा त्यांच्याच असल्या व्यवस्थेमध्ये आम्ही सर्व आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आता विधिमंडळामध्ये काम करतोय.